नक्षल सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी तब्बल वीस वर्षानंतर कोरची येथील बाजारपेठ नेहमीप्रमाणे खुली राहिली. अहेरी येथील पाठोपाठ दामरंचा ग्रामस्थांनी एक ऑगस्टला माओवाद्यांची दहशत झुगारून आपल्याकडील चार बंदुका पोलिसांकडे सुपूर्द केल्या. माओवाद्यांकडून अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यान नक्षल सप्ताह राबविला जात आहे. यात माओवादी सुरक्षा जवानांना हानी पोहोचविण्यासाठी हल्ले करतात. पुढच्या हिंसक कारवायांची व्यूहरचना आखत असतात. नक्षल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वात माओवादी विरोधी अभियान तीव्र करण्यात आले आहे. विशेष म्हणजे उपविभाग जिमलगट्टा अंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम दामरंचा उपपोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांनी पोलिसांप्रती विश्वास दाखवीत माओवाद्यांच्या सप्ताहादरम्यान एकूण तीन भरमार बंदुका व एक बंदुकीचे बॅरेल पोलिसांच्या स्वाधीन केले. दामरंचा येथील प्रभारी उपनिरीक्षक पृथ्वीराज बाराते, अनिकेत संकपाळ व अंमलदार यांनी ग्रामस्थांच्या भूमिकेचे स्वागत केले.